नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आजपासून भरण्यास सुरुवात होणार होती. तर आता कधीपासून फॉर्म भरता येईल, हे फॉर्म कोणत्या पद्धतीने भरावे लागतील, ऑनलाईन का ऑफलाईन, यासाठी वेबसाईट कोणती, ॲप कोणते, याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, हेडिंगमध्ये तुम्ही पाहत आहात लाडली बही लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस उद्यापासून कार्यान्वित होणार. नारी शक्ती दूत ॲप न्यू अपडेट, उद्या भरा फॉर्म. तर मित्रांनो, महायुती सरकारने अर्थसंकल्पात महिलांना स्वावलंबी करण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अर्थसहाय्य करण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी महिलांना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उद्या दिनांक दोन जुलैपासून नारी शक्ती दूत नावाचा ॲप डाउनलोड करावा लागणार आहे. आज सकाळी या संदर्भात राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाच्या सचिवांनी तब्बल पाचशे अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक घेतली असून योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे आदेश दिले आहेत. राज्यातील महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी ऑनलाईन पद्धतीचा वापर करण्यात येणार आहे. एक पी डी एफ पाठवली जाणार असून त्या पी डी एफची प्रिंट घेऊन अंगणवाडी सेविकांकडे जमा करावी लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले जाणार आहे आणि ग्रामीण भागातील महिलांनी कशा प्रकारे फॉर्म भरायचे आहे ते सांगितले आहे. तर पहा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करताना नाव, पत्ता, वय, आधार कार्ड नंबर, वडिलांचे नाव, पिनकोड नंबर, जन्मठिकाण, मोबाईल नंबर देणे बंधनकारक असून यासाठी आधार कार्ड, रहिवासी दाखला, डोमेसाईल, जन्मदाखला, वयाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. गाव पातळीवर अंगणवाडी मुख्यालय, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, सेतू सुविधा क केंद्र, आशा वर्कर यांच्याकडे अर्ज जमा करावा लागणार आहे. त्यापूर्वी अन्य शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना यासाठी अर्ज करता येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही नवीन अपडेट माहिती देण्यात आली आहे. पुढील नवीन अपडेट माहिती मिळविण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओ लाईक शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.